ते बोल ना. अरे भाऊ, निमित्त तुमचं काय?
माझ्या
हा.
ती पण लेखी घ्या बरं का, लेखी. अरे अगो माझ्या आण ना.
लेखी नाही, लेखी ना घेऊ.
झोपायला झोपा.
क्रमांक ते
आपण काय
आमच्या हक्काचा पा
हक्काचं पाणी आमच्या हक्काचं. पाणी मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. दहेगाव मायनर सोडलाच पाहिजे. दहेगाव मायनर सोडलाच पाहिजे.
ते सांगतील तसं बोल, काय अडचण नाही. अरे बोल.
अहो, इथं समोर आहे, समोर आहे.
सध्या आपल्या तालुक्यामध्ये पाण्याचं रोटेशन चालू आहे. पाडखड डाव्या काल्याचं सर्व शेतपाळीप्रमाणे व्यवस्थित भरणे चालू होते. आमच्या ते तिथला त्यांनी पाणी सोडलं, परंतु खालून टेलकडनं वरती ज्यावेळेस भरणे येत होते तोपर्यंत आम्ही अगदी शांत राहिलो, सर्वांना सुरक्षित सहकार्य केलं. परंतु ज्या वेळेला ते तीस तारीला सप्तशृंगी पाणी वापर संस्था आहे तिचे त्यांनी दोन पाच गेट काढले, नाही असं नाही, परंतु ज्या वेळेला खास क्षेत्र जे आहे त्याचं तर दहेगाव मायनरला येतं. त्या मायनरला पाणी आल्यानंतर त्यांनी आम्हाला सकाळी नऊला पाणी काढायला लावलं. त्याच्यानंतर अकरा साडे अकरा बाराच्या दरम्यान पूर्ण आठ आली. आठ आल्यानंतर आम्ही कॅनलवर गेलो, सर्व अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की तुम्हाला बुधवारी आम्ही फुल पाणी देणार आहे, तुम्ही काही काळजी करू नका. अशा हिशोबात त्यांनी आम्हाला थांबवलं. परंतु नंतर आम्हाला त्यांनी फोनवरती उडाउडीची उत्तरं द्यायला सुरुवात केली. मग आम्ही नवेला आम्हाला बुधवार द्यायला असताना आम्ही त्यांना दोन दिवस सोडून एकोणावीस तारीख दोन उपोषणाच्या आम्ही इथं काल दहा वाजेपासून एरंडगाव इरिगेशनमध्ये उपोषणाला बसलो. परंतु आतापर्यंत त्यांनी कुठल्याच प्रकारची त्याच्यावर कुठलीच ॲक्शन घेतली नाही. आम्हाला कोणाचा फोन आलेला नाही, कुठला अधिकारी आलेला नाही आणि कालपासून तर सगळ्यांचे मोबाईल स्विच ऑफ येत आहे. मग आम्ही बसेल इथं उपोषणाला बसेल असून आम्हाला जर त्याचा काही बेनिफिट वाटत नाही तर शेवटी मग आम्हाला उपोषण करता करता उद्या बावीस तारखेला आम्हाला रस्ता रोको करण्याची वेळ आली तरी आम्ही त्या तयारी ठेवलेली, कारण त्या गोष्टीचा आता पर्याय नाही राहिला आम्हाला. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचा तेहतीसचा सप्तशृंगीचा जो दहेगाव मायनर आहे तो पूर्ण वंचित आहे. सर्व शेतकऱ्यांचे पिकं एक एकच पाण्यावर आलेले आहे, तर ते पाणी जर दिलं तर प्रत्येकाचं तोंड घाशी आलेला जो घास आलेला आहे तोंडाशी तो सर्वांना मिळेल आणि त्यातून त्याच्या आर्थिक काहीतरी साधन त्याला दोन पैसे मिळतील तर त्याचे काहीतरी व्यवहार फिरतील किंवा कोणाचं लग्न कार्याचा काही विषय असेल तो पूर्ण होईल. परंतु असंच जर ते पीक उभं जळत असेल तर मग शेवटी आमचा नवेलाज आहे, आम्ही करायचं काय?